दिवसेंदिवस लातूरमध्ये मात्र सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर येत आहे. असाच एक धक्कादायक प्रकार लातूर शहरामध्ये घडला आहे. ते म्हणजे लातूरच्या शहरालगतच औसा रोडवरील एका लॉजवर काम करणाऱ्या 22 वर्षीय तरुणाला एका निर्जन स्थळी नेऊन त्याला जिवंत जाळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे कारण हे तसं काही मोठं नव्हतं. डे नाईट ड्युटी करण्यास नकार दिल्याने त्याला जाळण्यात आल्याची माहिती समोर येत असून सचिन लामतुरे असं तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या खून प्रकरणी अहमदपूर तालुक्यातील एका तरुणासह तिघांविरोधात विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सचिन राजू लामतुरे असे मयत तरुणाचं नाव असून सचिन हा मूळ निलंगा तालुक्यातील निटूर या गावचा रहिवासी आहे. सचिन राजू लामतुरे हा लातूरामध्ये एका लॉजवर कामाला होता. पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून हा प्रकार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मयत सचिन लामतुरे यांच्या वडिलांच्या फिर्यादीवरून विवेकानंद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.